मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ 81 दुकानांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि हे सगळे दुकानं पुणे, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत. आता नेमकं या दुकानाचं विस्तृत वर्णन आपण पाहणार आहोत. मागच्या भागात आपण पाहिलं की नेमकं ही दुकानं कुठे कुठे असणार आहेत आणि नेमक्या महत्त्वाच्या बाबी काय आहेत हे आपण मागच्या याच्यात पाहिलं की कमीत कमी किंमत काय असणार आहे, जे काही ठिकाण आहेत ते आपण पाहिलेली होती. आज आपण मित्रांनो म्हाडाच्या साईटला व्हिजिट करून नेमका तिथे जे काही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याशिवाय जी काही माहिती उपलब्ध आहे, अर्थातच नेमका जे काही 81 दुकान आहेत ते नेमका कुठे कुठे आहेत, त्यांची किंमत काय आहे, त्यांचं कार्पेट एरिया काय आहे, अनामत रक्कम काय आहे, प्रवर्ग कुठला आहे, कुठल्या उद्देशासाठी ते राखीव ठेवलेलं आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जे काही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो ती विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली आहे. त्याशिवाय ऑनलाईन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. आज आपण फक्त दुकानांचा सविस्तर तपशीलच बघणार आहोत आणि याच्यानंतरच्या भागामध्ये नेमकं ऑनलाईन रजिस्ट्रेशन किंवा ऑनलाईन प्रोसेस संदर्भात काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, नेमकं बुकलेटमध्ये काय काय नियमअटी आहेत, हे सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया या संपूर्ण दुकानाचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण मागच्या ह्याच्यात पाहिलं की ई ऑक्शन हे झालेली आहे 1 वाजता आणि शेड्यूल आपण ऑलरेडी शेड्यूल पाहिलेलं आहे.
जूनला सुरू
याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं आहे की
किमती काय आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणच्या किमती
काय आहेत हे आपण पाहणार. इकडे तुम्ही जाहिरात वगैरे पाहू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट पाहू शकता. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तिकडे माहिती प्रॉपरली दिलेली आहे. तुम्हाला बुकलेट हवं असेल तर इकडे बुकलेटसुद्धा दिलेलं आहे. या बुकलेटमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता आपण फक्त नेमकं आज फक्त आपण या
किमती
कार्पेट एरिया आणि किमतीबद्दल माहिती
आहोत.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काही ठिकाण आपण पाहतोय आता मौजे इंगळे, जे म्हाळुंगे इंगळे आहे या ठिकाणी फेज 1 मध्ये पुण्यामध्येच जे काही प्लॉट्स आहेत मित्रांनो, ते बेस प्राइस तुम्ही पाहू शकता 17 लाख बेस प्राइस आहे.
म्हणजे नंबर जे काही तुम्हाला दिसत आहेत, काही म्हाळुंगेचे
सगळ्याची किंमत 17 लाख.
जे काही कोड आहे ते
कोड थोडे वेगळे आहेत. आता किंमत प्रत्येकाला कार्पेट, बिल्डअप एरिया आणि कॅटेगरी, कारण मी किंमत प्रत्येक वेळेस बोलायची गरज नाही, व्हिडिओ मोठा होऊ शकतो.
तुम्हाला बेस लाख आहे मित्रांनो.
स्कीम कोड आहे SC 934, area 21 square metre, build
34 25.6 square metre, reservation आहे SC प्रवर्गासाठी.
Shop number 13 C2,
Shop number 13 C2 आहे. शॉप
हे कमर्शियल काही करू शकता,
फक्त ते दुकान आहे.
दुसरं आहे बघा इथे चाकण. आता हे मी फेज 1 बोलणार नाही किंवा किंमत पण बोलणार नाही, डायरेक्ट आपण इथे जाऊया स्कीम कोडवरती. SC 933,
आहे 21 पूर्णांक
40. मी प्रत्येक वेळेस बोलणार नाही. हाही कार्पेट आपण प्रत्येक वेळेस बोलू, सेमच आहे.
कारण जनरल पब्लिकसाठी सगळी दुकान आहेत मित्रांनो. फक्त आता मी तुम्हाला दुकान
नंबर वाचून दाखवतो जेणेकरून आपला वेळ वाचेल. Shop number 13B2, shop number 13B1, shop number 13A2, shop number 13A1. हे सगळे शॉप जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहेत आणि हे सगळे दुकान आहेत, तुम्ही मल्टिपल यूज करू शकता, फक्त हे दुकानासाठी आहेत. नंतर पिंपरी वाघेरे. आता पिंपरी वाघेरेच्या किमती ह्या अलग अलग असल्यामुळे प्रत्येक पॉईंट वाचणं महत्त्वाचं आहे. Pimpri Waghire plot number B office Pune, 77,38,000 एवढी त्याची किंमत आहे. SC 921 scheme code आहे. 66
स्क्वेअर मीटर कार्पेट एरिया आणि 73
पूर्णांक 68 kilometre built up area. General public जे काही प्रवर्ग आहे त्याच्यासाठी हे
आहे दुकान आहे. ऑफिस
नंबर 7 बघा, ऑफिस नंबर
7 आहे आणि हे फक्त ऑफिस
कार्यालयासाठी तुम्ही वापरू शकता, दुकानासाठी वापरू शकत नाही. Pimpri Waghire plot number B office Pune या ठिकाणी 63,90,500 बेस कॉस्ट आहे. बेस कॉस्ट म्हणजे याच्यावर बोली लावणार आहेत, बोलीमध्ये ही घरे जास्त जाऊ शकतात, ही दुकानं जास्त जाऊ शकतात. SC म्हणजे
कोड 900.55 किलोमीटर कार्पेट एरिया आहे आणि बिल्डअप एरिया 60 मीटर.
पूर्णांक 6 जनरल पब्लिक प्रवर्ग आहे. ऑफिस नंबर 6 हे पण ऑफिससाठीच आहे. पिंपरी वाघेरे याच ठिकाणी बघा दुसरा एक दुकान आहे 63,74,500, स्कीम कोड 901, 901, 56.5 kilometre carpet area, 60.45 kilometre built up area, general public office number 5. नंतर 63,90,500 किंमत आहे. SC 900 असा त्याचा स्कीम कोड आहे. Scheme code 900, 55.55 kilometre carpet area, 60.6 kilometre built up area, general public office number 4. Last आहे मित्रांनो 36 लाख सॉरी 63,90,500 किमतीचं दुकान आहे. SC 899 त्याची स्कीम कोड आहे. 55.55 स्क्वेअर मीटर त्याचा carpet area, 60.6 square metre built up area, office number 3. फक्त ऑफिस नंबर 3 आणि 4 हे एकाच एरियाचे आहे, एकाच किमतीचे आहेत, त्याचा जास्त फरक नाही. फक्त इथे फक्त ऑफिस नंबर चेंज झालेला आहे. नंतर पेज नंबर 2 वरती आपण जाऊया, काय दिलेलं आहे पहा. पिंपरी वगैरे इथले सगळी माहिती आहे मित्रांनो. 63.90 हेच सेम आहे जे आपण पाहिल्या अगोदर. 63,90,500 त्याची किंमत आहे. स्कीम कोड आहे 898, 55.55 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया, 60.60 square metre built up area, office number 2. याच्यानंतर किंमत बघा 74,04,000 एवढी किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक आहे 897, carpet area 66.64 square metre, built up area 72.11 square metre आणि ऑफिस नंबर 1. हे सगळे जनरल प्रवर्गासाठी आहेत मित्रांनो, ऑफिस नंबर 1. नंतर किंमत आहे 88,79,500, की स्कीम कोड क्रमांक 6.
800 Carpet area 53.3, 4.26 square metre. Office number M12, M
आपण M12चे जे काही आहेत तेथील आपण व्हिडिओ.
आम्ही ते लवकरच घेऊन येतो.
नंतर आहे 66.49, 66 लाख
दुकान आहे. स्कीम कोड आहे 895. Buildup area 39.91 square metre. Carpet area carpet area Buildup area 78.7 square metre.
91.
General
प्रवर्ग आहे, ऑफिस नंबर M211 आणि
सगळं ऑफिस आहे मित्रांनो, कार्यालयच आहे.
नंतर आहे बघा, 96,17,000 किंमत आहे दुसऱ्या दुकानाची. स्कीम कोड क्रमांक 894, carpet area 53.73 square metre, built-up area 112.92 square metre, office number M10, M10. नंतर बघा, किंमत आहे 96 लाख, म्हणजे हेच सेम किंमत आहे 96,17,000. स्कीम कोड क्रमांक 893, कार्पेट एरिया 53.73, बिल्डअप area 112.92, general public, office number M8. नंतर बघा, 66,49,000चं दुकान आहे. त्याच्यामध्ये बघा, स्कीम कोड क्रमांक 892, याच्यामध्ये कार्पेट एरिया 39.91 स्क्वेअर मीटर आणि built-up area 78.7 square metre, general public प्रवर्ग, दुकान नंबर आहे M8, M8. नंतर 88,79,000, 88,79,000. दोनही दुकानं सेम किमतीचे आहेत मित्रांनो. आपण दोन्हीची माहिती एकत्र पाहूया. तर पहा, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 891, इथे स्कीम कोड क्रमांक 890, म्हणजे 890, 891 स्कीम कोड क्रमांक आहे. दोन्हीचाही कार्पेट एरिया 53.3 स्क्वेअर मीटर, दोन्हीचाही built-up area 104.26 square metre, general public आहे. ऑफिस नंबर M6 आणि M7 हे दोन ऑफिस उपलब्ध केलेले आहेत. नंतर 66,49,000 स्कीम कोड क्रमांक 889, 39.91 त्याचा कार्पेट एरिया आहे, 78.7 बिल्डअप एरिया आहे, ऑफिस नंबर 5 या ठिकाणी उपलब्ध आहे. नंतरचं पेज बघा, पुढच्या पेजवरती काय दिलेलं आहे तुम्हाला हे सगळे शॉप दाखवतो. इथे बघा, हे दोनही दुकानं सारख्याच किमतीची, सारख्याच एरियाची आहेत. जे सेम सेम आहेत आपण त्याला रिपीट करू नये, कारण आपला वेळ वाचेल. मी परत सांगतोय, हे दोन्हीची माहिती पाहतोय. इथे बघा, किंमत आहे 96,17,000, स्कीम कोड क्रमांक आहे 887, 888. इथे 888, 887, 886 असं उलटी स्कीमने लिहिले आहे आणि म्हणून ते 888, 887 आणि कार्पेट एरिया 53 57.73, built-up area 112.92 square metre, general public आहे. ऑफिस नंबर 3 आणि 4 हे दोन ऑफिस उपलब्ध केलेले आहेत. याच्यानंतर हे दोन स्कीम आपण सारख्याच पाहूया. दोन्हीची माहिती आपण सारखीच आहे. इथे पहा, तुम्हाला काय दिलेलं आहे. किंमत आहे 88,79,500, स्कीम कोड क्रमांक 886, 885, built-up area 53.3 square metre, carpet area 104.26 kilometre, office number M1 आणि L12, M1 आणि L12 एवढा कार्पेट एरिया दिलेला आहे. दोन्हीचेही कार्पेट एरिया आणि किंमत सारखी आहे. याच्यानंतर बघा, 66,49,000चं एक दुकान आहे. स्कीम कोड क्रमांक 884, कार्पेट एरिया 39.91, built-up area 78.7 square metre, office number L11. नंतर किंमत बघा, 96,17,000, स्कीम कोड क्रमांक 883,
Carpet area 53.73 square metre, built-up area 112.92 square metre आणि दुकान क्रमांक आहे L10. L म्हणजे मित्रांनो लो जी बाजूची समोरची बिल्डिंग आहे. मी तुम्हाला एल जे आहे ते एलची मी तुम्हाला इथे बिल्डिंग दाखवतो. अशा प्रकारच्या म्हणजे वेगवेगळ्या बिल्डिंग ती बिल्डिंगमध्ये आहे आणि एम म्हणजे MIGचे ते समोरचे जे कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर किंमत आहे 88,79,500, स्कीम कोड 879, त्याचा carpet area 53.3, built-up area 104.26, general public, office number L6. नंतर किंमत बघा 73,37,500, स्कीम कोड क्रमांक 870, 870, carpet area 43.26 square metre, built-up area 74.8 square metre, general public, shop number M14, M14मध्ये हे दुकानं उपलब्ध आहेत. नंतर 71,37,500. आता हे दोन्हीचीही किंमत कार्पेट एरिया सारखा आहे, लक्षात घ्या. दोन्हीची आपण माहिती पाहतोय कारण दोन्हीची सारखे दिले. स्कीम कोड क्रमांक 889, 868. नंतर त्याची कार्पेट एरिया आहे 43.21 आणि बिल्डअप area 74.88. General public, shop number M13, M12, M12, 13 दोन शॉप उपलब्ध आहेत. नेक्स्ट पेजवरती तुम्ही चला, तिथेच पिंपरी वाघिरेचाच पेज आहे हा, कारण 9 पेज आहेत मित्रांनो, आपण चौथ्या पेजवरती आहोत. इथे सुद्धा आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हे चारही स्कीम हे जे दिसतंय तुम्हाला यांची किंमत सारखीच आहे, म्हणजे किंमत आणि एरिया जो काय तो सगळ्यांचा सारखा आहे, फक्त काय दुकान क्रमांक चेंज झालेला आहे, म्हणून किंमत आहे 71,37,500. आता मी परत बोलू नाही या स्कीम सगळे 854 ते 867, म्हणजे 854, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 61, 62, 66 आणि 67. इथे carpet area 43.21 square metre, built-up area 78.88 square metre.
इथे फक्त प्रवर्ग SC साठी एक प्रवर्गासाठी आहे घर, जे दुकान आहे ते 867 आहे आणि ST प्रवर्गासाठी एक दुकान आहे ते 859 आहे. बाकी सगळे जनरल पब्लिकसाठी आहेत. हे शॉप नंबर बघा मित्रांनो, शॉप नंबर M10, M11 आहे. नंतर L4, L6, L7, L8, L9, L10, L12, L13 हे सगळे शॉप आहेत. तुम्ही प्रॉपरली पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की यांची किंमत 71,37,500 आहे. नेक्स्ट पेजवरती तुम्ही गेलात तर इथे सुद्धा बघा हे दोन स्कीमची किंमत सारखीच आहे. आपण हे कॉमनलीच घेऊया. 77,37,500, SC 853, 851, carpet area 43.21 square metre, built-up area 74.88 square metre, general public, shop number L1 आणि L3 दोन दुकानं उपलब्ध करून दिलेली आहेत. नंतर बघा हा जो काही किंमत दिसते 89,12,000, स्कीम कोड क्रमांक 877, कार्पेट एरिया 62.75 स्क्वेअर मीटर आणि बिल्डअप एरिया 76.69 स्क्वेअर मीटर, general public आहे, शॉप नंबर L7. याच्यानंतरची किंमत आणि तुम्ही हे पाहू शकता सगळ्यांची जवळजवळ तिन्हीची कार्पेट एरिया आणि किंमत जवळजवळ सारखी आहे. तर 1,12,11,000 एवढी त्याची कॉस्टिंग आहे. स्कीम कोड क्रमांक 876, बिल कार्पेट एरिया 82.88, खूप मोठा कार्पेट एरिया मित्रांनो, 82.88 स्क्वेअर मीटर कार्पेट एरिया आहे आणि बिल्डअप एरिया
96.47 स्क्वेअर फीट आहे, स्क्वेअर मीटर आहे. जनरल पब्लिकसाठी आहे शॉप नंबर L6, L3 आणि L2 असे 3 शॉप उपलब्ध आहेत. नंतर इथे 1,10,048, 10,48,000चे घर आहे. 1,10,48,000. स्कीम कोड क्रमांक 871, कार्पेट एरिया 83.17, खूप मोठा कार्पेट एरिया आहे. नंतर बिल्डअप एरिया 95.7 आणि शॉप नंबर L1 जे जनरल पब्लिकसाठी आहे. नंतर बघा 24,35,000चे घर आहे जे शिरूर पुणे. आता शिरूर पुणे या ठिकाणी आपण आता माहिती पाहतो मित्रांनो. आता जे काही स्कीम कोड क्रमांक आहे, आता ठिकाण आहे ते बदललेलं आहे. सिरियल नंबर 308 शिरूर पुणे या ठिकाणी 24,35,000चं दुकान आहे. स्कीम कोड क्रमांक आहे 929, carpet area 34.3 square metre, built up area 37.7 square metre, shop number A8 A8 general पब्लिकसाठी आहे. नंतर 14,26,000 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 928, कार्पेट एरिया 20.27 square metre, built up area 21.7 square metre, general public, shop number A7 shop number आहे. नंतर शिरूर या ठिकाणी 11,81,000 सगळ्यात कमी किमतीचं घर आहे शिरूरमधील. 11,81,000 एवढी त्याची किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 927, कार्पेट एरिया आहे 16.64, बिल्डअप एरिया 17.98 आणि शॉप नंबर A6 A6 असं त्याचा शॉप नंबर आहे. शिरूर याच ठिकाणी 11,81,000च घर आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 926, त्याच्यात कार्पेट एरिया बघा 16.64, बिल्डअप एरिया 17.98, SC प्रवर्गासाठी आहे. फक्त लक्षात घ्या, SC प्रवर्गाचं एक दुकान आहे, A5 त्याचा दुकानाचा नंबर आहे. नंतर हे दोनही तुम्ही पाहू शकता, दोन्ही ठिकाणांची किंमत आणि कार्पेट एरिया सारखा आहे. 14,26,000 SC 995, 924, 925, carpet area 20.27, built up area 21.7, general public, shop number A3 आणि A4 असे उपलब्ध आहेत. नंतर पुन्हा 11,81,000 घर आहे. स्कीम कोड क्रमांक 923, कार्पेट एरिया जो काय आहे तो 16.64 square metre, built up area 17.98 square metre, shop number A1 आहे जे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहे. नंतर शिरूर याच ठिकाणचं शेवटचं ठिकाण बघा, शेवटचं दुकान बघा 24,20,000 आहे. स्कीम कोड क्रमांक 922, 34.7 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे, 36.84 बिल्डअप एरिया आणि शॉप नंबर A1 असा त्याचा आहे. नंतर बघा आता Abhaynagar, serial number survey number 252 Abhaynagar Sangli या ठिकाणचं बघा 18,33,998 त्याची किंमत आहे. एस जे काही स्कीम कोड आहे तो आहे 918, कार्पेट एरिया 28.38, बिल्डअप एरिया 35.8, general public आहे, शॉप नंबर 3. हे सगळे शॉप्स आहेत मित्रांनो. नंतर 11,88,564, स्कीम कोड 917, carpet area 18.38, built up area 22.72 square metre, shop number 12. नंतर किंमत आहे 12,47,400, स्कीम कोड क्रमांक 916, कार्पेट एरिया 19.35, built up area 23.92, general public, shop number 11. नंतर किंमत बघा 11,30,509, स्कीम कोड क्रमांक 915, कार्पेट एरिया 17.41, बिल्डअप एरिया 21.52, ST प्रवर्गासाठी आहे, शॉप नंबर 10.
नंतर तिथेच बघा 12,47,400, स्कीम कोड क्रमांक 914, कार्पेट एरिया 19.35 स्क्वेअर मीटर आणि बिल्डअप एरिया 23.52 स्क्वेअर मीटर general public प्रवासासाठी आहे आणि शॉप नंबर 9 हे उपलब्ध आहे. नंतर अभयनगर सांगली या ठिकाणी पहा मित्रांनो 11,30,509, स्कीम कोड 913, कार्पेट एरिया 17.41, build-up area 21.52, general public shop क्रमांक 7. नंतर बघा दुसरं 12,19,848, स्कीम कोड क्रमांक 912, 18.9 स्क्वेअर मीटर त्याचा कार्पेट एरिया आहे. त्याच्यानंतर 23.36 स्क्वेअर मीटर त्याचा बिल्डअप एरिया आहे, जनरल पब्लिक शॉप नंबर 6. नंतर किंमत बघा या ठिकाणी 18,88,562, स्कीम कोड क्रमांक 911, बिल्डअप एरिया कार्पेट एरिया 18.38 आणि बिल्डअप एरिया 22.72. SC प्रवर्गासाठी मित्रांनो हे दुकान जे आहे SC प्रवर्गासाठी शॉप नंबर 5. नंतर आहे बघा 9,76,255, हे जे दुकान आहे ते अभयनगर सांगली येथील दुकान आहे. स्कीम कोड क्रमांक 910, कार्पेट एरिया 13.65 आणि बिल्डअप एरिया 16.88, शॉप नंबर 3 या ठिकाणी उपलब्ध आहे. नंतर बघा 9,39,762, सगळ्यात कमी किमतीचं दुकान या स्कीममधील, संपूर्ण mhada स्कीममधील हे दुकान आहे जे सांगली या ठिकाणी आहे. Scheme code 909, 12.6 square metre carpet area, 15.58 built up area, shop number 2. नंतर मिरज सांगली, तर मिरजला एकच दुकान आहे, 23,70,154, स्कीम कोड 919, 28.16 स्क्वेअर मीटर त्याचा बिल्डअप एरिया, कार्पेट एरिया 36.6 आणि जनरल पब्लिकसाठी शॉप नंबर 6 उपलब्ध आहे. याच्यानंतर पहा 29 लाख, आता हे जे काही आहे Sant Tukaram Nagar plot number D1 Pimpri Pune येथील सुद्धा आम्ही साईट व्हिजिट केली मित्रांनो. येथील सगळी दुकाने आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तेथील कार्पेट एरिया, लोकॅलिटी सगळी माहिती घेऊन येतोय. किंमत पहा मित्रांनो 29,26,800 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक आहे 848 आणि जे काही कार्पेट एरिया आहे तो 17.23, बिल्डअप एरिया 23.45, SC प्रवासासाठी दुकान आहे, C15 C15 हे दुकान आहे. नंतर तिथेच पिंपरी या ठिकाणी बघा 44,29,500, स्कीम कोड क्रमांक 842, बिल्डअप एरिया आहे, कार्पेट एरिया 26.3, बिल्डअप एरिया 35.49, जनरल पब्लिकसाठी शॉप नंबर D9 आहे. नंतर 42,06,100, स्कीम कोड क्रमांक 837, 24.74 त्याचा बिल्डअप कार्पेट एरिया 33.7, built up area, shop number D4 general public प्रवर्गासाठी आहे. तिथेच बघा 42,92,200 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 836, कार्पेट एरिया 25.58, बिल्डअप एरिया 34.39, जनरल पब्लिकसाठी D3 नावाचं दुकान, D3 क्रमांकाचं दुकान आहे. नंतर तिथेच प्लॉट क्रमांक D1 मध्येच बघा 36,07,000 किंमत आहे आणि स्कीम कोड क्रमांक 835, कार्पेट एरिया 21.39, बिल्डअप एरिया 28.9, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी D2 हे दुकान उपलब्ध आहे. नंतर 35,25,900, स्कीम कोड क्रमांक 834, कार्पेट एरिया 20.39, बिल्डअप एरिया 28.35, जनरल पब्लिकसाठी D1 नावाचं दुकान आहे. आता प्लॉट क्रमांक E2, आता हे चेंज झाले मित्रांनो, प्लॉट क्रमांक E2 आपण बघूया काय दिले.
प्लॉट क्रमांक E2 बघा, तिथेच 40,16,400 त्याची किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 821, कार्पेट एरिया 19.33, बिल्डअप 32.18, SC प्रवर्गासाठी आहे दुकान क्रमांक B20, B20. नंतर 46,42,900 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 831, 22.99 square metre carpet area, 37.2 square metre buildup area. General public प्रवर्गासाठी B7 नावाचं दुकान उपलब्ध आहे, B7. नंतर पिंपरी याच ठिकाणी ई प्लॉट क्रमांक E2 मध्येच बघा 72,70,100 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक आहे 815, 38.78 square metre buildup carpet area, 58.25 buildup area आणि शॉप नंबर आहे A14. नंतर SPS Solapur. आता सोलापूरचे प्रकल्प आपण बघा, 25,18,027 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 907, कार्पेट एरिया 49.96, बिल्डअप एरिया 72.29, general public प्रवर्गासाठी दुकान नंबर 7, 38,43,745, स्कीम कोड क्रमांक 906, 76.26 त्याचा कार्पेट एरिया आहे, बराच मोठा कार्पेट एरिया आहे आणि 110.35 त्याचा बिल्डअप एरिया आहे. हे दुकान आहे मित्रांनो, दुकान नंबर 6. नंतर 36,51,122 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 905, कार्पेट एरिया 72.44, बिल्डअप एरिया 104.82, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी शॉप नंबर 5 आहे. नंतर 55,60,977 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 904, कार्पेट एरिया 110.33, बिल्डअप एरिया 159.65, जनरल पब्लिक प्रवर्गासाठी शॉप नंबर 4 आहे. नंतर सोलापूर येथे 38,79,970 किंमत आहे. स्कीम कोड क्रमांक 903, कार्पेट एरिया 76.98, बिल्डअप एरिया 111.39 square metre आणि ऑफिस नंबर 3 हे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहे. शेवटचं पेज बघा मित्रांनो काय दिले त्याच्यामध्ये. सोलापूर येथे किंमत आहे 34,77,309, scheme code 902, carpet area 68.99 square metre, buildup area 99.83 square metre, general public प्रवर्गासाठी ऑफिस नंबर 1 आहे, जे ऑफिस उपयोगासाठी आहे, ऑफिस वापरासाठी आहे. तर हे सगळे फक्त प्लॉटचे डिटेल आपण पाहिले मित्रांनो की नेमकं काय काय आहेत. आता तुम्हाला पुढील भागामध्ये आपण जे काही बुकलेट उपलब्ध केलेलं आहे त्या बुकलेटच्या अनुषंगाने काय काय माहिती दिलेली आहे हे सगळी माहिती आपण पुढील भागात पाहूया, कारण त्याच्या बुकलेटमध्ये सुद्धा जे काही माहिती दिलेली आहे ती सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती प्रॉपरली मिळू शकेल. तर तुम्ही ई ऑक्शनचं बुकलेट मित्रांनो इथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याच्यामध्ये जे काही तर इथे हे दुकानाचं जे काही बुकलेट आहे ते इथून डाउनलोड करा. जे काही माहिती आहे मित्रांनो सगळी माहिती आपण बुकलेटच्या संदर्भात जे काही अटी आहेत, जे काही नियम आहेत, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कसं दुकान निवडायचं, काय आहे, बोली कशी लावायची, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमकं जे काही दुकानं उपलब्ध आहेत ते कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्यांची किंमत काय असणार आहे, अनामत रक्कम काय असणार आहे. जसं मी सांगितलं की येथील बऱ्याच ठिकाणची आम्ही व्हिजिट केलेली आहे आणि तेथील सॅम्पल फ्लॅट, नेमकं दुकानं कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहेत, जे काही अगोदरच्या मागच्या वर्षीचे व्हिडिओज आहेत ते आम्ही पुन्हा एकदा प्रसारित करणार आहोत, कारण त्याच ठिकाणची दुकानं या योजनेमध्ये समाविष्ट झालेली आहेत.
याच्यानंतरच्या भागात मित्रांनो नेमका या योजनेसंदर्भात कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, पात्रता काय असणार आहे, अटी व शर्ती काय असणार आहेत, हे सगळी माहिती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.